आमची पिढी जात आणि स्वकमाईची संपत्ती आहे, परंतु बिद्री कारखान्याच्या सर्वसामान्य कामगारांचे पुत्र असलेल्या आणि दहा वर्षांपूर्वी केवळ वीस गुंठ्यांचा सातबारा असलेल्या आमदार आबिटकरांकडे आता हजारो एकर जमीन आली कुठून, असा सवाल माजी आमदार के पी पाटील यांनी उपस्थित केलाय. आबिटकरांनी जनतेला आपल्या अमाप संपत्तीचं रहस्य सांगावं असा टोला के पी पाटील यांनी लगावला. पुष्पनगर इथल्या प्रचारसभेत ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील पुष्पनगर इथं महाविकास आघाडीचे उमेदवार के पी पाटील यांची जाहीर सभा झाली. यावेळी के पी पाटील यांनी आमदार आबिटकर यांच्यावर तोफ डागली. पहिल्या निवडणुकीत लोकांनी वर्गणी काढून आपल्याला निवडून दिलंय असं सांगणारे प्रकाश आबिटकर आता त्याच लोकांना पैशाचं आमिष दाखवून लोकशाहीची थट्टा करतायत. परंतु राधानगरीची स्वाभिमानी जनता हे बुमरँग तुमच्यावर उलटवेल असंही के पी पाटील म्हणाले. आपल्या कुटुंबियांच्या नावावर जमिनी घेणाऱ्या आमदार आबिटकरांनी गेली दहा वर्ष समाजसेवेचा नकली बुरखा घातला होता, पण आता त्यांचा खरा भ्रष्टाचारी चेहरा समोर आलाय अशी टीका पाटील यांनी केली. आमदार झाल्यापासून गेल्या दहा वर्षात त्यांची कोटींची उड्डाणं सुरू असल्याचा त्यांनी दावा केला. रणजित बागल यांनीही आमदार आबिटकर यांच्यावर टीका करत तुम्हाला निवडून देऊन जनतेनं चूक केली होती, पण आता ती चूक दुरुस्त होईल असं सांगितलं. दरम्यान या सभेपूर्वी सोनारवाडी, सालपेवाडी, मडूर, राणेवाडी, मांढरेवाडी, गडबिद्री, हेळेवाडी, लहान बारवे या गावात के पी पाटील यांचा प्रचार दौरा झाला. यावेळी राहुल देसाई, आर बी देसाई, विश्वनाथ कुंभार, शामराव देसाई यांची भाषणं झाली. तर प्रचार दौऱ्यात सचिन घोरपडे, के एन पाटील, सुरेश नाईक, प्रकाश पाटील, दयानंद भोईटे, डी एस देसाई, राजेंद्र देसाई, अविनाश शिंदे, प्रसाद पिलारे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.